नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, 370 कलम म्हटल्यावर आपण लगेच सगळे हळवे होतो, संवेदनशील होतो आणि लगेच 370 कलम म्हटल्यावर ते रद्द झालं पाहिजे आणि आता रद्द झालेलंच आहे. परंतु यापूर्वी सतत 370 कलम रद्द होणार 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 असं आपण ऐकत होतो. रद्द झालं पाहिजे अशी सर्वांची इच्छा होती. मुळात 370 कलम आहे काय, काय आहे मंडळी? मुळामध्ये 370 कलम जसं आहे आपल्या घटनेमध्ये, तसंच भारतीय घटनेमध्ये 370 कलमसोबत 371 कलमसुद्धा आहे. ते आपल्या कोणाला माहीत नसतं. 370 कलम हे काश्मीर संदर्भात दिलेलं आहे आणि 371 कलम ही जी बाकी पूर्वांचल राज्य जे आहे त्यांना दिलेलं, त्यांच्यासाठी दिलेलं आहे. जे नागालँड, मिझोराम ह्यांच्यासाठी दिलेली आहे. तर म्हणजे काय नक्की आहे, तर ह्याद्वारे विशेष अधिकार दिलेले आहेत. 370 कलम काय, 371 कलम काय, त्यांना ह्या कलमान्वये घटनेमध्ये विशेष अधिकार दिलेले आहेत की भारत स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा 600हून अधिक संस्थानं भारतामध्ये विलीन करण्याची वेळ आली, त्यावेळेस सरदार पटेलांनी मोठं काम पूर्ण केलं आणि 600हून अधिक संस्थानं ही भारतात विलीन झाली. परंतु काश्मीरची परिस्थिती वेगळी होती. तिथे बहुसंख्य मुस्लिम होते, 80-90% मुस्लिम होते आणि राजा हरिसिंग हा हिंदू होता. परंतु म्हणूनही राजा हरिसिंग यायला तयार नव्हता. भारतात विलिनीकरण करायला राजा हरिसिंग तयार नव्हता. आणि भारताचं असं ठरलेलं होतं, भारताने आंतरराष्ट्रीय पातळीवर असं अभिवचन दिलेलं होतं की आम्ही कोणत्याही प्रकारची काश्मीर जनतेवर सक्ती करणार नाही, त्यांच्या इच्छेविरुद्ध आम्ही आमच्या त्यांना सामील करून घेणार नाही, त्यांची इच्छा असेल तर त्यांच्या मर्जीनुसार आम्ही भारतामध्ये त्यांचं विलिनीकरण करून घेऊ. त्यावेळेला पाकिस्तानने हा प्रश्न आंतरराष्ट्रीय परिषदेत नेलेला होता. त्यांची इच्छा अशी होती, पाकिस्तानला काही करून भारताला दोषी ठरवायचं होतं, भारतावर आरोप ठरवायला लावायचा होता आणि त्या आरोपाला पुष्टी मिळेल असंच भारताकडून वर्तन व्हावं अशी पाकिस्तानची त्यावेळेला इच्छा होती की भारताने काश्मीरवर जबरदस्ती करावी आणि जबरदस्तीने काश्मीरला विलिनीकरण करून घ्यावं, म्हणजे मग आपण आंतरराष्ट्रीय परिषदेकडे जाऊ आणि भारताची तक्रार करू की हे बघा काश्मीर जनतेवर कशी जबरदस्ती करताय. अशा तऱ्हेचं एक पाकिस्ताननी वातावरण निर्माण केलं होतं. ह्या सगळ्याला शह द्यायला हवा होता, शह देण्याच्या ईर्षेने आणि काश्मीरी जनतेचं भारतावर काश्मीर जनतेचा विश्वास जो आहे तो अधिक दृढ व्हावा ही एक त्यामधून अपेक्षा सरदार पटेलांनी खास 370 कलम तयार केलं. नेहरूंनी असं म्हटलेलं आहे की 1952 साली नेहरूंनी जेव्हा भाषण केलं दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून, तेव्हा त्यांनी स्पष्ट म्हटलं की 1949 साठी भारतीय संविधानावर आम्ही जेव्हा शेवटचा हात फिरवत होतो तेव्हा 370 कलमासंदर्भात सरदार पटेलांनी आमच्यासमोर सर्वांसमोर विषय मांडला आणि काश्मीरला 370 विशेष सवलत देणारे कलम तयार करावं आपण असं ठरलं, अशी सरदारांनी सूचना केली आणि त्याला 370 हे नाव देण्यात आलं. तसंच 371 ही पूर्वांचलातील राज्य आहेत यांनाही 371 कलमाद्वारे विशेष अधिकार देण्यात आले की तिकडे त्या राज्यांना फक्त संचार स्वातंत्र्य एक, सुरक्षा आणि सुरक्षा संचार अशा दोन तीन गोष्टीचा फक्त तिथे भारताचा संबंध असेल, परराष्ट्र धोरण हे तीन गोष्टीचा भारताचा संबंध असेल, बाकी गोष्टी ह्या त्या राज्याला स्वायत्त असतील. बाकी निर्णय घेण्यास राज्यातली जनता म्हणजे सरकार, जनतेने नियुक्त केलेले सरकार स्वायत्त असेल, स्वतंत्र असेल. ह्याचं कारण त्याशिवाय काश्मीर त्या काळात भारताकडे राहिलं नसतं, भारतामध्ये राहिलं नसतं, विलीन झालं नसतं. आणि पाकिस्तानला बघा कशी जबरदस्ती करतात, जोर जबरदस्ती करून काश्मीरला भारतामध्ये विलीन करून घेतायत. अशा तऱ्हेचं पाकिस्तानला तक्रार करण्यास वाव मिळाला असता. ही एक बाजू झाली. ज्यावेळी हे 370 कलम हा ठराव संमत करायचा होता त्यावेळी पंडित नेहरू हे संसदेत नव्हते, सरदार पटेल होते. पंडित नेहरू त्यावेळी अमेरिका दौऱ्यावर होते. ह्या 370 कलमाला जेव्हा हे कलम सरदार पटेलांनी संसदेत मांडलं गृहमंत्री या नात्याने, त्यावेळी काँग्रेसच्या सदस्यांनी याला विरोध केला. त्यावेळच्या काँग्रेस सदस्यांनी विरोध केला. त्यांचं म्हणणं असं होतं की इतर राज्यांना जे आपण अधिकार दिले, स्वातंत्र्य दिलं आहे, की इतर राज्यांसाठी असलेल्या नियम अटी आहेत, त्या इतर राज्यांसाठी असलेल्या नियम अटी काश्मीरला का नाही? त्यांना वेगळं का? त्यांना स्वायत्तता वेगळी का? त्यांना अधिकार वेगळे का? तर सरदार पटेलांनी शेवटी त्यांना समजावून सगळ्यांना सांगितलं की हे विशिष्ट परिस्थितीत काश्मीर आपल्याकडे आलेलं आहे हरिसिंग, राजा हरिसिंग काश्मीर द्यायला तयार नव्हते. जेव्हा पाकिस्तानने त्यांच्यावर, पाकिस्तानच्या टोळ्याने आक्रमण केलं तेव्हा हरिसिंगांपुढे पर्याय नव्हता. त्यांच्याकडे स्वतःमध्ये एवढी शक्ती नव्हती, ताकद नव्हती की याचा प्रतिकार करू आणि टोळ्या परतावून लावू. म्हणून अखेर त्यांनी पंडित नेहरूंना आणि सरदारांना विनंती केली आणि मग भारताने तिथे सैन्य पाठवलं. तोपर्यंत भारत सैन्य पाठवू शकत नव्हता. आणि त्यानंतर आणि हे सैन्य पाठवलं गेलं ते देखील कोणत्या अटीवर, तर आम्ही विलिनीकरण करू ह्याच अटीवर. त्यानंतरच काश्मीरचं विलिनीकरण झालेलं आहे. त्यामुळे सरदारांनी हा 370चा ठराव हा सरदारांनी केलेला आहे, सरदारांनी हा ठराव संमत केलेला आहे. त्यावेळी नेहरू तिथं नव्हते, नेहरू त्यावेळेला अमेरिका दौऱ्यावर होते. दुसरी गोष्ट अशी, हे सगळं व्ही शंकर म्हणून सरदारांचे स्वीय सचिव होते, त्यांनी स्वतः एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये सगळी पत्र ही सरदार पटेलांची आहे. सरदार पटेलांनी अनेकांनी नेहरूंसकट लॉर्ड माउंटबॅटन, राजा हरिसिंग ह्यांना सगळ्यांनी लिहिलेली जी पत्र आहेत ती सर्वच्या सर्व पत्र, 600हून अधिक पत्र त्या पुस्तकामध्ये आहे. व्ही शंकर हे त्या पुस्तकाचे संपादक आहेत. त्यांनी हे पुस्तकात स्पष्ट हा उल्लेख केलेला आहे की याचं सगळ्याचं 370 कलमाचं श्रेय जे आहे ते सरदारांना त्यांनी दिलेलं आहे. नेहरूने देखील त्याचं श्रेय हे सरदारांना दिलेलं आहे, सरदार पटेलांना दिलेलं आहे. आणि सरदार पटेलांची अशी इच्छा होती की काश्मीरवर आम्ही जबरदस्ती करणार नाही, काश्मीर हे काश्मीरी जनतेने कुठे राहायचं, भारतात राहायचं की पाकिस्तानात विलिनीकरण व्हायचं हे काश्मीर जनतेने ठरवावं. आमच्यावर कोणी आरोप करू नये की आम्ही काश्मीरी जनतेवर जोर जबरदस्ती करतोय. त्यामुळे मंडळी, असं 370 सारखं 371 देखील कलम आहे आणि ते देखील अशाच धर्तीवर आहे, परंतु त्याबाबत चर्चा होताना दिसत नाही. 371 कलम कुणालाही माहीत नसतं, चर्चाही 370 संदर्भातच होते, परंतु 370 कलमाची चर्चा होते कारण ती विशेष करून अज्ञानापोटी. एक दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या कलमामध्ये त्यावेळेला घटनेमध्ये असं एक वाक्य होतं की हे कलमातले अधिकार, ह्या कलमातले अधिकार वाढवू शकता कालांतराने, त्या त्या परिस्थितीनुसार कमी पण त्यात घट होऊ शकते किंवा वाढवू शकतात. म्हणजेच हे कलम परिवर्तनीय ठेवलेलं होतं. ह्या कलमात बदल होऊ शकतो किंवा हे कलम 370 कलम हे रद्दही होऊ शकतो किंवा यात वाढ येऊ शकते, असं सरदार पटेल त्यामध्ये एक वाक्य त्यामध्ये टाकलेलं होतं.
तेव्हा मंडळी, आपली चर्चा ही फक्त 370वरच होते. याचं कारणच असं आहे की 370 कलम खरंच कोणत्याही परिस्थितीत निर्माण झालं, काश्मीर कोणत्याही परिस्थितीत आमच्याकडे आला, विलिनीकरण झालं. राजा हरिसिंग काश्मीर विलिनीकरण करायला तयार होते का? तर नव्हते. त्यांच्यामुळे पर्याय अगदी राहिला नाही तेव्हाच त्यांनी विलिनीकरण केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजण्याची गरज आहे, कारण 370 कलम याचं श्रेय सरदार पटेलांना जातो आणि त्यावेळी विशिष्ट परिस्थितीमध्ये काश्मीर आपल्या भारतामध्ये सामील झाल्यामुळे त्यांना तसे अधिकार देण्याशिवाय त्यावेळेला सरदारांपुढे देखील पर्याय नव्हता. आणि नेहरूंनाही ह्या सरदारांच्या कृतीला मान्यता द्यावी लागली, स्वीकृती द्यावी लागली. कारण तेव्हा जे फारुख अब्दुल्ला जे होते, त्यांचे आता फारुख अब्दुल्लांचे वडील जे होते शेख अब्दुल्ला, त्यांच्याही या सगळ्या कुठे पाठिंबा होता, त्यांनाही कुठे भारतात सहजासहजी सामील व्हायचं होतं. एकीकडे राजा हरिसिंगला यायचं नव्हतं आणि एकीकडे शेख अब्दुल्लांनाही भारतात सहजासहजी सामील व्हायचं नव्हतं. ह्या त्यांच्या तळ्यातनी मळ्यात सुरू होतो. ह्या सगळ्यामुळे एक विशेष अधिकार दिल्याशिवाय पर्याय नव्हता की तुम्हाला मी विशेष विशेष अधिकार देतो, आता तरी विलिनीकरण करा. त्यामुळे मुत्सद्दीपणे हा एक मुत्सद्दी खेळी, चतुर खेळी ह्या महापुरुषांनी आपल्या, म्हणजे सरदार पटेल असतील, पंडित नेहरू असतील, यांनी खेळली होती. त्यामुळे दूरदृष्टिकोन होता आणि त्यावेळची ती परिस्थिती होती, त्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता, नाहीतर काश्मीर भारतामध्ये सामील झालं नसतं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.